नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर देवपूजेपासून व्हिडिओची सुरुवात करते, जेणेकरून तुम्हाला पण छान वाटेल. तर महादेवाला जो बेल वाहिलेला आहे ना, तो महाशिवरात्री दिवशी आणलेला फ्रीजमध्ये होता, त्यातलं एक चांगलं पान सापडलं, ते मी आज वाहिलेलं आहे. आणि झाडाला लागलेली एवढी छान अशी सगळी फुलं आज देवाला वाहून घेतलेली आहेत. आणि अजून माझी काही तब्येत ठीक झालेली नाही आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये जे काही आहे ते शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ खूप छान आहे.
करंडा छान धुतलेला आहे आणि तो आता छान सुकलेला पण आहे आणि तो मोकळाच नाही ठेवायचा, तर आपण लगेच सुकल्यानंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू घालून ठेवायचं आहे. तर मी महिन्यातनं एकदाच करंडा स्वच्छ करते, कारण की आहे ना हे कुंकू आणि हळद आहे ना तोपर्यंत ह्यामध्ये एवढं राहतं.
2 दिवस मला खूप त्रास झाला, त्यामुळे देवपूजा केली नव्हती. आज सगळे देव घासून स्वच्छ अशी पूजा केलेली आहे. सर्व देवघरातील वस्तू चकाचक अशा केलेल्या आहेत.
आता बघा इथं सांडलंय ना, तर ते पण ह्यामधून निघतंय बरं का.
करंड्यामध्ये हळदी कुंकू टाकल्यानंतर किती सुंदर दिसतंय इथे तुम्ही पाहू शकताय. आणि करंडाही खूप छान असा चमकायला लागलेला आहे. माझ्या सर्व ताईंना, मैत्रिणींना, मावशींना सर्वांनाच महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर पहा करंडा किती छान दिसतोय ना.
तर आता हे देवापाशी ठेवते. तर आज मसाल्याचा डब्बा भरणार आहे. बघूया आता आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते. चमचा आधी साईडला काढूया. आणि जे हे स्वच्छ आहे ते मी पुन्हा एकदा पुसून घेते, कारण की आता 4-5 दिवस तर झाले डबा धुतलेला आहे, तरी पण आपल्या मनाच्या समाधानासाठी हे सगळं करायचं. फोडणी तेन मारताना काहीतरी उडलेलं असते, त्यामुळं स्वच्छ एकदा असं पुसून घ्यायचं. एकदा हात मारला की स्वच्छ होते. जिरे मोहरी शेजारी शेजारी. अजून तरी काय घ्यायचं राहिलंय माझ्याकडून. आता हे जिरे हे माझ्याकडं होतं पहिलंच, ह्यांनी एक पॅकेट आणलं होतं लहान, ते ह्यामध्ये आणि इकडं साईडला थोडं काढून ठेवले, माझ्या लक्षातच नव्हतं, मग आत्ता डबा बघितल्यावरती त्याच्यात होतं. आता एवढे काही वाटीत ठेवणार नाही आहे, थोडेसे ह्यामध्ये काढून घेणार आहे.
मी हे ना उपवासासाठी वापरते. मग आता हे वरचं वरचं थोडंसं इथं काढून घेते. ही मोहरी निवडलेली आहे, सॉरी मोहरी म्हणून काढली, मोहरी नाही आहे हे, काय बरं नाचणी आहे. मी ज्वारीमध्ये घालते ना, तर असं आणून ठेवते एक वाटी वाटी, 2 शेराला किंवा एक शेराला, एक शेराला एक वाटी, 2 शेराला 2 वाटी अशी नाचणी घालते. तर मोहरी काढलेली नाही आहे, ती तशीच गेली डब्यामध्ये. तर आता अजून आहे एवढी, तर नंतर काढेन. ती मोठी मोहरी आहे आणि ही छोटी मोहरी आहे, इथं पाहू शकताय. तर ही देशी मोहरी आहे, बारीक आहे एकदम, किती पहा. ती मोठी मोहरी आहे. मग ही संपल्यावरती ती मोठी मोहरी काढते. आता ह्या वाटीमध्ये हळद काढते. हळद पूर्ण वाटी भरून नाही काढत, अर्धी वाटी काढायची, कारण की हळद एवढी काय आपल्याला जास्त वापरात येत नाही, नाश्त्यालाच तेवढंच आणि किंचित थोडं कशा कशाला तर आपण टाकतोय. तर अर्ध्यापेक्षा थोडीशी जास्त काढलेली आहे मी. हळदीचा चमचा हळदीमध्ये कट्टा वगैरे पुसून घेतलाय, त्यामुळे इथं पेपर हंतरले. आता काय काढायचं आपण ह्यामध्ये, तर बघा ही मी डीमार्टमध्ये गेली होती ना, त्यावेळी ही मी मिरची पावडर आणलेली होती, तरी लाल पावडर पहिल्यांदाच घेतलेली आहे. बघूया आता ही कशा पद्धतीनं भाजीमध्ये कट देते. तशी आमची आहे ना कांदा लसूण चटणीला हे घालण्याची काही गरज नाही, पण आता नाही का काही नवीन ताई वगैरे असतात त्यांच्यासाठी. तर बघा किती लाल दिसतेय, तिखट नाही आहे, फक्त कलरसाठीच आहे. काढूया.
मिरची पावडर काढताना आहे ना त्याचा असा भुक्का उडाला बाहेर, त्यामुळे मला इथं ठसका आलेला होता. मला आज जरा छान असं बोलता येत आहे, पण आहे ना ती जखम आहे ना ती थोडी अजून चिघळलेली आहे.
तर ह्याला इथं असं लॉक पण करायचं आहे. जर तुम्ही कोणी ही पावडर वापरत असाल ना मिरचीची, तर त्यांनी त्यांचा रिझल्ट सांगावा की कशी आहे. मी आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवेन, टाकून बघते. 240 रुपयाला आहे 200 ग्रॅम.
मी तर पहिल्यांदाच ह्या ब्रँडची आणलेली आहे.
आता ही काळी मिरी पावडर आहे ती अशीच ह्यामध्ये ठेवते. आता गरम मसाला काढायचा आहे, तोपर्यंत ह्याचा वास नको जायला, त्यासाठी मग झाकण झाकून ठेवते. तर हा मी गरम मसाला वापरते, अंबारीचा A1 गरम मसाला, छान असतोय. आम्ही जास्त असं मसाल्याचं खात नाही, नाहीतर ना वजन वाढते. आता तुम्ही हे घातल्यानंतर आता भरपूर मसाले घातले ना वजन पण तेजीनं वाढते. तर ह्याला मी आता पॅक करते. तर अशा पद्धतीनं आहे माझ्याकडं. आता हे मी असं केलं, असं एकदा करते आणि आता हे लॉक झालं. आता अशा पद्धतीनं हा डब्बा भरलाय. हे धने मी भाजून घेतलेले आहेत, म्हणजे ठेवत असते. आता हे एक वाटी आणि जिरे आहेत ना अर्ध्या वाटीला थोडेसे कमी असे मी भाजून घेते एकत्र आणि मग ह्या वाटीमध्ये भरून ठेवते. तर आता आपण हे सगळं ठेवूया. आणि थोड्या थोड्या डाळी राहिलेल्या त्या अशा काढलेल्या आहेत जेणेकरून लक्षात येते. तर ह्या पण मी कशा कशामध्ये वापरते, ते कशामध्ये वापरेल ना तुम्ही बघा व्हिडिओमध्ये पुढच्या. तर पाव किलो मिरच्या आणलेल्या होत्या, त्यातल्या पहिल्यांदा थोड्या मिरच्या मी वापरलेल्या होत्या आणि त्या कशासाठी वापरल्या ना त्या पुढं मी व्हिडिओमध्ये सांगेन. तर एवढ्या मिरच्या तर ह्या उन्हाला वाळवून घेतल्या. तर ह्याचा मी कशा कशासाठी वापर करते ते बघा. आता हे पुन्हा भाजायची गरज नाही किंवा ह्याला तेल लावून पण काय काय जण भाजतात ना, तसं पण करायची काही गरज नाही आहे. तर आता मी ह्याचं काय करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, नाहीतर उद्याच्या व्हिडिओमध्ये, जर व्हिडिओ मोठा झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. इकडं भात लावलेला आहे, इकडं शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं जिरे आणि धने भाजून घ्यायचे आहेत. धने मी आधीच भाजून घेतलेले होते. थोडेसेच गरम करायचे, जास्त गरम करायचे नाहीत, नाहीतर आहे ना ह्याचा पूर्ण वास जातोय. हाताला गरम लागतील इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आता हा मसाला मी केला ना सगळा की मला जास्त दिवस करावा लागत नाही. आता धने पण हलकेसे गरम झालेले आहे, थोडा गॅस वाढवते.
गॅस बंद केला आणि जिरे आणि धने एकत्रच करते, वेगवेगळी पूड करण्यापेक्षा. तर बघा इकडे शेंगदाणे आता थंड करून घेते आणि हे सुद्धा थंड झालं की बारीक करते आणि मग आपल्या मसाल्याच्या डब्यात ठेवते. तोपर्यंत मी कोणती भाजी करणार आहे ते पाहूया. आता ह्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवले 1.5 चमचा आणि इथं आपला मसाल्याचा डब्बा, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, कांदा लसूण चटणी, नमक आणि आता इथं राहिलेलं आहे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, तेवढं मी घेते. तर आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना जिरेच टाकायचे थोडेसे, जिरे छान तडतडू द्यायचे. इथं जिऱ्याची पूड पण करून घेतलेली आहे. तर माझ्या मिक्सरला एकदम बारीक होत नाही, अशा पद्धतीनं होते. तर मी ही चाळून घेते आणि नंतर पुन्हा एकदा करते, पण आता सुरुवातीला थोडी ह्याच्यामध्ये अशीच वापरते. जिरे पण छान आता ह्यामध्ये भाजले गेलेले आहेत. मोहरी टाकणार नाहीये मी, थोडीशी हळद टाकते. त्यामध्ये कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट नाही टाकणार मी. खोबरं, आलं, लसूण आणि टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. तर इतकं थोडंसंच टाकलेलं आहे, पाहू शकताय. छान भाजून घ्यायचं आहे आणि कट केलेले टोमॅटो पण इथं वापरायचे आहे, त्यांना ना टेस्ट आणखीन छान येते. अर्धा टोमॅटोचा वापर केला इथं. तर बघा तेल सुटेपर्यंत मसाला भाजला गेलेला आहे, जवळून दाखवते. कांदा लसूण चटणी 2.5 चमचे. ही कलरसाठी जी तुम्हाला मी मगाशी दाखवली होती ना मिरची पावडर, ती आहे अर्धा चमचा. आणि गरम मसाला आहे ना तो आपण आत्ता नाही टाकणार, नंतर टाकणार आहे. हे छान असं परतवून घ्यायचं. तर तुम्हाला मी आहे ना बघा हे खोबरं कोथिंबीरची जी मी पेस्ट करते ती मी कायम दाखवलेली आहे, पुन्हा एकदा करते ना तेव्हा पण मी दाखवेन. फ्रीजला करून ठेवत असते मी. आता माझी पण संपलेली आहे. आता त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या.
त्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना पाणी ओतायचं. थंडच पाणी आहे कारण की आपल्या शेंगा शिजण्यासाठी पण पाणी लागणार आहे ना. चवीनुसार नमक टाकायचं आहे, आणखीन थोडंसं टाकते. आणि इथनं वरतीच आहे ना मी धने जिऱ्याची पावडर टाकते. आता ह्याला थोडंसं आहे ना गॅस आपण मोठा करूया, कारण की अजून आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना एक वस्तू ॲड करायची आहे. तर इथं बघा हे पाणी गरम झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये धने आणि जिरे बारीक केलेलं होतं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मी बारीक करून घेतलाय, त्यामुळे ना त्याला अजून छान असा वास येत आहे जिऱ्याचा आणि धण्याचा. एकदा मिक्स करूया आणि कट करून घेतलेली कोथिंबीर आणि ही शिजल्यावरती थोडीशी घट्टच होणार आहे. आता ह्याला आपण गॅस बारीक करून शिजायला देऊया. आपली भाजी शिजत आहे तोपर्यंत मी कांदा कट करून घेतलेला आहे 2, कोथिंबीर. तर मुलं आहेत आज घरीच, मुलं दोन्ही आणि मी. तर आज आम्ही करणार आहे भजी. ओवा क्रश करून टाकलेला आहे, जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा, बेसनचं पीठ, नमक आणखी थोडंसं घेते, खाण्याचा सोडा एक चिमटच होईल एवढा आहे, तीळ पण टाकायचे आहेत, ते नाही ना भजीला जरा जास्त टेस्ट येते, तर थोडेसे तीळ पण टाकलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये ही धन्याची आणि जिऱ्याची पूड केलेली आहे ना ती साधारण लहान 2 चमचे होईल इतकी टाकलेली आहे. थोडंसं आपल्याला हे नकळत काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडीशी हळद टाकायची आहे. शेंगाला छान अशा तर ह्या उकळी आलेली आहे. शेंगा आता शिजत आलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतका गरम मसाला टाकायचा आहे आणि हा छान मिक्स करून घेऊया. एक 5 मिनिटात आपली भाजी तयार होईल. आता असंच ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. आता हे छान असं मिक्स करून घेऊया, कारण की आपण सोडा, नमक सगळं टाकलेलं आहे ना, मग त्यासाठी असं एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून ह्याला भिजवायचं आहे. तर थोडंसंच पाणी वापरलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर ह्याला थोडंसंच पाणी वापरलेलं आहे आणि आता हे झाकून ठेवायचं. चपात्या झाल्या की भजी करूया. शेंगा छान शिजलेल्या आहेत आणि भाजीचा वासही खूप छान असा येत आहे. तर पाहू शकताय शेंगा छान अशा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करते. तर हे बूट आहेत ना माझे होते, आता आराध्याचे खराब झाले त्यामुळे मग मी तिला दिलेले आहे. आवडले का?
हो.
हा, घालणार आहेस का रोज, का फाडून आणणार हे पण?
होय. नाही नाही घालणार आहे.
आता इकडे बघा, चैतन्य अभ्यास चालू आहे. आता त्याला जसं कळतंय त्या पद्धतीनं तो त्याचा अभ्यास चालू आहे. इकडं आराध्याचा अभ्यास झालेला आहे, शिक्षकांना सगळं व्हॉट्सअपला पण टाकलेलं आहे. आता काय करणार आहेस?
अजून.
आता काय करणार आहे? अजून अभ्यास करणार आहे, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होतोय. इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता आपण शेंगदाण्याची चटणी करायची आहे, ती कशा पद्धतीनं, तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या वाळवून घेतलेल्या आहेत मी. तर ह्या पहिल्यांदा मिक्सरला मी बारीक करणार, एवढ्या सगळ्या नाही करणार बरं का, थोड्याशा करणार आहे.
तर साधारण एवढा घेतलेले आहे. आता ह्या मी बाजूला ठेवणार आहे. तर 2 गड्डे इतका लसूण आहे, तर आधी हे फिरवून घेऊया. आणि 2 वाट्या शेंगदाणे भाजून छान त्याची साल काढून घेतली आहे. जास्त साल काढली नाही कारण की असं खूप छान लागते चटणी. तर बघा इथं अशा पद्धतीने ही पावडर तयार झालेली आहे आणि शेंगदाणे घातल्यावरती आणखीन बारीक होणारच आहे ते. आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे, त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे आणि हे एकदा असं फिरवून घ्यायचं आहे. अजून मी ह्याच्यामध्ये नमक टाकलेलं नाही आहे. तर बघा एकदा असं फिरवून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं. हे मी आहे ना खलबत्त्यामध्ये कुटणारच होते, पण आता थोडासा वेळ झालाय म्हणून मिक्सरलाच करत आहे. मिक्सरला पण छानच होते. आता त्याच्यामध्ये लहान एक चमचा नमक टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता ह्याला एकदा मिक्स करून घेऊया आणि ह्याला फिरवून घेऊया आता थोडंसं. तर पाहू शकता इथं अशा पद्धतीनं बारीक केले, जास्त बारीक करायचं नाही आहे हे. आता हे काढून पण दाखवते तुम्हाला मी. ह्याच्याबरोबर आहे ना तेल टाकून आपण खाल्लं ना तर खूप छान लागते. ह्याच्यामध्ये मी जिऱ्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथं पाहू शकताय किती छान शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. जिऱ्याचा वापर केला नाही कारण की ना मी ह्यांच्याबरोबर एका ठिकाणी गेले होते ना, तर त्यांच्या घरी मी जी चटणी खाल्लेली होती त्यांनी खलबत्त्यात बारीक केली होती बरं का, पण मी मिक्सरमध्ये केलेली आहे. आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय घालताय, तर ते म्हटले जिरे नाही घालायचं, बाकीचं सगळं घालायचं आणि चटणी नाही घालायची, मिरच्या घालायच्या, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि हीच खरं तर पद्धत आहे सोलापूर चटणीची. आणि खलबत्त्यात केल्यामुळं काय होतं की त्याला तेल सुटते. आता नेक्स्ट टाइम मी तशी बनवली का नाही तुमच्याबरोबर पण शेअर कर.
तर आता चपात्या करून घ्यायच्या. पीठ मळून ठेवलेलं आहे, तरी पण मी पोळपाटाला तेल लावते आणि पुन्हा एकदा छान असं ह्याला मर्दून घेते.
तवा पण गरम व्हायला ठेवलेला आहे.
आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच नाही आहे, कारण की ना माझ्या चेहऱ्याचं ते अजून ठीक नाही झालं, पण मला आज छान असं बोलता तरी येत आहे. पण बोलताना आहे ना पोटाच्या साईडून थोडंसं रक्त येत आहे. काल जरा जास्त येत होतं, आज थोडंसं रक्त अजून स्त्राव चालू आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला काही व्हिडिओमध्ये आजच्या दिसणार नाही आहे. तर आज तुम्हाला मुलं आणि माझं संध्याकाळचा जो स्वयंपाक तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटले. आता चपाती आणि भजी झाले की आपला स्वयंपाक झालेला असणार आहे.
फायनली झाली पायपुसणी असा मी व्हिडिओ टाकलेला होता बघा. त्या व्हिडिओच्या खाली शुभांगीताईंची कमेंट आलेली आहे, पायपुसणी दाखवा. तर मी आहे ना, माझी तब्येत थोडी ठीक झाली का नाही, मी तुम्हाला गोल पायपुसणी सर्वांना शिकवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, ते तुम्ही तयार ठेवा, म्हणजे आपल्याला पायपुसणी करण्यास सोपे जाते.
गॅस थोडा मीडियम करूया, जेणेकरून चपाती आपली पटकन भाजली जाईल.
पायपुसणी तर मी दाखवणारच आहे, पण कोण कोण इच्छुक आहे पायपुसणी शिकण्यासाठी तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
चपाती झालेली आहे. तवा छान गरम झालाय, आता त्याच्यामध्ये चपाती टाकूया.
पायपुसणीचा स्वतंत्रच व्हिडिओ करावा, असं जे रेग्युलर टाकते त्याच्यामध्ये रोज थोडं थोडं दाखवावं, ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्हालाही तुमचं काम आणि पायपुसणी सोबत सगळं हँडल करता येईल. आपलं काम पण होईल आणि पायपुसणी पण होईल.
गोळे तयार करून घेते. चपाती आपली भाजत आहे तोवर. तर हा तवा घेतल्यापासून आहे ना माझं खूप काम असं हलकं हलकं झालेलं आहे. तवा घासायला खूप वेळ लागत नाही, पटकन तवा निघून जातोय. आणि पहिला जर्मलचा तवा होता ना, त्याला खूप घासायला लागत होतं. आणि ह्याच्यामध्ये चपाती पण खूप छान अशा भाजतात.
एवढं सगळं स्वयंपाक बनवत तर आहे मी, पण मला आहे ना ते खाताच येत नाही आहे.
आमच्या ह्यांना आहे ना पहिला जास्त करपलेल्या चपाती अजिबात आवडत नव्हत्या. कधी तर चपाती करपली ना ओरडायचे की चपाती किती करपलेली आहे. आणि त्यांच्या आईला सुद्धा ते आमच्या लग्नाच्या आधी म्हणायचे की चपाती करपली नाही पाहिजे आणि ह्या तव्यावर जशा त्यांना पाहिजे आहेत ना तशा पद्धतीनं चपाती बनते. तर इथं बघा जास्त डागलत नाही चपात्या ह्या तव्यावरती. गॅस बारीक करते तुम्हाला दाखवायसाठी <laughs> म्हटलं आधी एक भाजून घेऊया. अशा पद्धतीने गोळे तयार करून घेतली ती चपाती भाजूपर्यंत,
कारण की मला चमचासुद्धा तोंडात आ करताना आहे ना माझं आ होत नाही आहे आणि साईडला आहे ना जे जखम झाले तिथं चीर पडलेली आहे, त्यामुळे खूप दुखत आहे. एकदम ते चिव काऊ माऊ लहान बाळांना कसं खाऊ घालतात ना तसं मला सध्या एवढे छोटे छोटे घास खावे लागत आहेत. आपले चॅनलवरचे व्हिडिओ नवीन कोणी पाहत असतील तर त्यांनी लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा. बघा, एक कमेंट करायला किंवा सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. आपण असं तसं यूट्यूब पाहतच असतो. मग जर तुम्हाला एखादा व्हिडिओ आवडत असेल, तुम्हाला त्याच्याबद्दल काही प्रक्रिया द्यायची असेल तर द्यायचं, लाईक करायचं आणि एक सबस्क्राईब करून टाकायचं, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करणे निःशुल्क आहे. खूप दिवसांनी चपात्या करतानाचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
तर हा तवा आहे ना मी आमच्या इथल्या यश डी मार्ट आहे ना, छोटा आहे ते, एवढं काही मोठं नाही आहे, तिथनं 399 रुपयाला हा तवा घेतलेला होता. आणि ज्याच्यामध्ये मी भाजी केलेली होती ना ते पण 399 रुपयालाच कढई होती. आणि दोन्ही घेतल्यामुळे थोडंसं डिस्काउंट पण त्यांनी दिलेलं होतं. तर चला अशा पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेते आणि मग तुम्हाला भजी करताना दाखवते. बरं बरं, ह्या चपात्या झालेल्या आहेत, तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण पीठ बघूया. तर बघा पीठ छान असं भिजलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काय घालायला लागणार नाहीये. थोडा गॅस मीडियम करूया.
आता ह्याला 5 मिनिट मी हलवलेलं नाही आहे. आता ह्याला आपण हलवून घेऊया एकदा. तर बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता बाकीचे मी अशाच पद्धतीनं तळून घेते. चैतन्यानं सगळी पाटी घेऊन पळून चाललाय बघा. तर त्याला मिरच्या वगैरे आवडतात. आता चैतन्य खाऊन सांगाल आपल्याला की भजी कशी झालेली आहेत. बोलून सांग, बोलून. <laughs>
भारी झालंय, चांगलं बेस्ट मध्ये.
Thank you, thank you. भात केलेला आहे, भजी, आमटी, शेंगदाण्याची चटणी चैतन्याच्या आवडीची. मोबाईल पण चैतन्याला धरायला लावले आता सध्या. त्याचबरोबर इकडं चपात्या केलेल्या आहेत. तर या सर्वजण जेवायला.